ओम श्री गणेशाय नमः. अकाले अन्न मागावयाशी क्रोधी आला दुर्वास ऋषी, ते धावून ऋषिकेशी सत्वरक्षिता जाहला राम.
स्वर्गारोहण पर्व ग्रंथ प्रवेश करत असताना श्री गुरुवर्य लक्ष्मणदास बाबा बोरवे यांच्या चरणावर मस्तक ठेवून, मायपित्याच्या चरणावर मस्तक ठेवून आणि येथे जमलेले श्रोतेजन श्रोतेजनांच्या चरणावर मस्तक ठेवून ग्रंथारंभ करत आहोत की स्वर्गारोहण पर्व ही कथा ही आपल्याला संत नामदेव महाराजांनी लेखन करून दिली, ही आपल्यापर्यंत पोचली आणि आज आपण येथे जमलेले श्रोतेवर्ग यांच्या कृपेने आज आपण ही कथा श्रवण करत आहोत. कथेला सुरुवात करत असताना आपण तुमच्या श्रोत्यांचा विनवणी करून आज इथे काय झालंय की द्रौपदी शोक करते की भगवंता की ज्या ज्या वेळेला आम्हाला प्रसंग संकट पडलं त्या त्या वेळेला तू आमचा सांभाळ केलास. ज्या वेळेला ऋषी अवेली जेवण मागण्यासाठी आले त्यावेळेला सुद्धा हे भगवंता की तू धावून आलास, पण तुम्ही काय केलं, धावून आल्यानंतर तुम्ही पहिलं माझ्याकडे जेवण मागत भगवंता, आणि जेवण मला माझ्या घरात अन्नाचा कणी नसताना का भगवंताला थाली तुनीच दिलीस आणि त्या थालीतून जेवण आम्हाला मिळत होतं आणि आता हे ऋषीगण आवेली आलेले आहेत आणि भगवंता तू सुद्धा जेवण मागतोस. त्यावेळेला भगवंताने द्रौपदीला सांगावं, ताई ते मला काही सांगू नकोस, तू मला काय असेल ते दे. आणि त्यावेळेला रिकामी थाली भगवंताच्या पुढं करावं द्रौपदीने आणि त्या भगवंताने त्या थालीला चिपकलेला एक कण खावा आणि एक पाण्या पाणी पिऊन तृप्त व्हावं. आणि त्यावेळेला भगवंताने ढेकर दिला आणि ऋषी वृंद हे आंघोळीला नदीत गेले होते, त्याही सुद्धा तृप्तीचा ढेकर दिला. हे भगवंताची आहे भगवंता की तू आम्हाला प्रत्येक वेळेला क्षणाक्षणाला तारत होतास. आज मी विस्तृत स्टोरी सांगितली नाही का, कथेला उशीर झालेला आहे, श्रोत्यांना रात्र होत आहे म्हणून थोडक्यात सांगत आहे. आणि तरी पण हे भगवंता ह्या प्रत्येक वेळेला तो आम्हाला काय करत होता, सांभाळ कर, आणि तू आता भगवंता अशी द्रौपदी शोक करत आहे. बोला.
जेथे आम्हा पडते अडचणी तेथे संवत्सर स्वय येऊनी, जो विघ्न वारे शारंग पाणी तो आज टाकून गेला गे राम.
आणि ज्या ज्या वेळेला प्रत्येक वेळेला आमच्यावर संकट पडत होतं त्या त्या वेळेला हा शारंग पाणी, बघा काय नाव दिलं भगवंताला की हे शारंग धरा की प्रत्येक वेळेला तू आमच्या संकटाचं निवारण करत होता आणि तू आज आम्हाला सोडून गेलास भगवंता, आज तू आमच्यातून निघून गेलास. बघा तुटला आयुष्याचा दोरा, येर वावगा पसारा, टाकून जाती रांडा पोरे. मला सांगा या आयुष्याची माल तुटल्यानंतर इथे कोणाला थांबता येतं? आज दादांचं आयुष्य संपलं, दादा निघून गेला आपल्यातून, आपल्याला सगळ्याला दुःखाच्या थारड्यात लोटून गेलं. आणि तसंच द्रौपदी ही भगवंताचा शोक करते की भगवंता तू सुद्धा आम्हाला टाकून गेलास, आम्हाला सोडून गेलास, आज आमच्यावर प्रसंग आहेत. बोला
आता बोलाव कोणासी, कोण वारेल मम संकटासे. आता माझी ये मनाची आस, कैसे पूर्ण होय गे राम.
मग अरे भगवंता मी आता कोणाला बोलावं, आज हे माझ्यावर आज जी वेल आलेली आहे त्या वेलेतून त्या प्रसंगाला आम्हाला कोण उभारेल भगवंता, मग आता मी तुझाच धावा करणार ना भगवंता. अशा प्रकारे द्रौपदी दुःख करत आहे आणि भगवंताचा धावा करत आहे.
संकट देखोनी श्रीकृष्ण धावूनी देतासे अलिंगन, तयाचे पाहताचे सुहास्यवदन, वाटे समाधान जीवासी राम.
जसं लहान मुलाला आई कुठे बाहेर गेले असल्यानंतर आई गेल्यानंतर त्या लहान मुला आईला शोधत असतात आणि समोरून जशी आई आल्यानंतर तो मुलगा कसा आईला बिलगत, आणि ज्या ज्या वेळेला संकट पडत होतं त्या त्या वेळेला भगवंत समोर कसा आलिंगन देत होता. अशी द्रौपदी म्हणते की भगवंता ज्या ज्या वेळेला संकट पडते त्या त्या वेळेला तू आम्हाला काय करत होतास, एक मायेचं असं कुरवाळून आलिंगन देत होतास, आणि आज मी कोणाला पाहू.
आता बंधूंची तुटली आस, आता क्षेम देऊ कोणास. माझ माझी ये माहेरास, काटी लागले सर्वस्वे
मग आला सखया हे बंधू हे भाऊराया, मी आता कोणाला भाऊ म्हणून म्हणू.
राम.
आज ज्या वेळेला मुलगी सासरी जाते त्यावेळेला तिच्या आपण बोलतो तिचा माहेर तुटतं. आणि मग इथे ग्रंथामध्ये ओवी का आली की आज माहेराला काठी लागली, आज भगवंता माझा माहेरचा आसरा पण गेला, आज माझा कृष्ण सखा माझा जर इथून मला आज भेटणार नसेल तर आज माझा काय माहेर तुटलेला आहे, अशी द्रौपदी दुःख करत आहे.
आज माझा आधार मोडिला, सागरा माझे ठेवा बुडाला. सहोदर माझा अंतरला, नाहीसा झाला मज लागे राम.
म्हणजे हे भगवंता आजपर्यंत मी जो संसाराचा जो प्रपंचाचा जो गाडा ओढत आलो, आजपर्यंत मी प्रपंच केला पण कोणाच्या आशेवर केला, जशी समुद्रामध्ये नाव असा माझा संसार होता तो आज माझा संसाराचा जो ठेवा होता भगवंता कसा झालाय, तुझ्या मुलं आज बुडलेला आहे, आता मी कोणाकडे पाहू, अशा प्रकारे द्रौपदी ते दुःख करत आहे.
दादा गेला येथे बोलून, की निज धामासे जाईन. परी माझे कल्पितसे मन, कालांतरे होईल हे राम.
मग ज्या वेळेला भगवंत श्री कृष्ण सखा काय बोलला, ताई मी आता निजधामाला जातोय, पण त्यावेळेला दादा बोलला मला काय बोलला की ताई मी आता निजधामाला जातोय, पण असं माझ्या मनाला वाटलं नाही की दादा आजच जाईल, एवढ्या लवकर दादा जाईल, अजून थोड्या दिवसांनी. आज बोललाय नुसता की मी निजधामाला चाललोय म्हणून, पण एवढ्या लवकर दादा गेला. अशा प्रकारे द्रौपदी दुःख करत आहे.
परे तेने तातड केली भारी, मज कारणे सांडिले दुरे, आता माझा गेला कैवारे, पुन्हा दृष्टी पडेना राम.
आणि हे भगवंता की खरोखर या भगवंत श्रीकृष्णाने काय केली, तातड केली, मी धांदल केली जायची की आता माझा कैवारी, माझ्या प्रत्येक संकटाला माझ्या तारणारा, माझी प्रत्येक वेळेला बहिणीची बाजू घेणारा हा माझा भाऊ राया म्हणजे गेलाय, आता मी कोणाला माझं सुख दुःख सांगू. अशा प्रकारे द्रौपदी दुःख करत आहे.
ऐसे बोलून आक्रंदत, पुन्हा भूमीसे अंग टाकीत, अति दुःखे विलाप करीत, कृष्ण नाम घेऊन या राम.
आणि अशा प्रकारे द्रौपदी आता इथे काय करत आहे, हे कृष्णा माझ्या सखया असा करून करून काय करते ती धरणीवर अंग लोलणी घेत आहे, अंग टाकत आणि बोलते आता माझा सखया आता मी तुला कुठे पाहू रे, आता मी तुला कुठे बघू. अशा प्रकारे ती दुःख विलाप करत आहे.
द्रौपदीचे करुणावचनी ओलो पाहे सर्व मेदिनी, पशुपक्षी ते दुःख पाहुनी मने झुरती अत्यंत
आणि मग हे द्रौपदीचं हे दुःख पाहिल्यानंतर तिथे पशु पक्ष्यांना सुद्धा काय झालंय की त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलं.
राम.
काय हे किती म्हणजे द्रौपदी सत्य म्हणजे मातेचं किती दुःख आहे, हे काय दुःख म्हणजे तिचं वर्णन न करण्याचं ग्रंथकर्त्याला सुद्धा त्या दुःखाचं वर्णन करता येत नाही. अशा प्रकारे इथे
मग धर्मराज होय बोलता, द्रौपदी शोक न करी आता, आम्हासही नाही राहणे सर्वथा, श्रीकृष्णाचे वाचून पै राम.
आणि मग इथे आता धर्मराजा द्रौपदीला सांत्वन करतोय की वडील या नात्याने सांगताय सांत्वन करतायत की वडील म्हणजे धर्मराजा हे मुख्य पुरुष होते, पण आता तिथे कसं सांत्वन करतात की इथे राहणे नाही कवणाशी. बघा म्हणजे शरीराची होय माती, म्हणजे ज्या वेळेला शरीराची माती होतोय त्यावेळेला माणसाला कुठे अंतिम नेतात, स्मशानामध्ये नेतात. मग आता इथे राहणे कोणाला आहे? असे राजे महाराजे इथे होऊन गेले, त्यांना सुद्धा इथे राहता आलं नाही. सर्वभौम राजा सातशे वर्ष जगले राजा दशरथ, त्यांना सुद्धा चार पुत्र असताना सुद्धा त्यांच्याजवळ कोण होता का? म्हणजे इथे कोणालाच इथे राहता येत नाही, तर तुझी ना माझी काय केव्हा द्रौपदी, कशाला दुःख करतो, असं धर्मराजा इथे बोलत आहेत.
जे परे झाले श्रीकृष्णासी, तीच परे होय आम्हासे, इत्यादी रीते बहुवचनेशी शांतवन करुणिया
म्हणजे जी परी आता श्री भगवंत श्री कृष्णाची झाली, सखया कृष्ण परमात्माची झाली, ती सुद्धा प्रसिद्धी आपली होणार आहे.
राम.
आणि अशा प्रकारे धर्मराजा काय करते, द्रौपदीचं सांत्वन करत आहे.
बोलावणे बंधू वर्गासी म्हणे राज्य स्थापुने परीक्षितेशे आपण जावे बद्रिकाश्रमासी श्रीकृष्णनाथे आज्ञापिले राम.
आणि मग इथे धर्मराजाने काय केलंय की सर्व भावांना एकत्र बोलवलंय आणि मग तिथे भावांना एकत्र बोलवलं आणि भावांजवळ त्यांनी गुज सांगितलंय की आता आपण काय करूया, की आता इथे काय करूया, परीक्षिताला आपल्या नातवाला या राज्याच्या गादीवर बसूया आणि आपण आता काय तीर्थयात्रेच्या प्रवासाला जाऊया, असे धर्मराजा इथे बोलत आहेत.
ते धर्माचे ऐकून वचन पुढे गेला विदुर निघून येथे कदान राहावे आपण होईल विघ्न निश्चय राम.
आणि मग इथे काय झालंय, संदर्भ आला की विदुर, आता विदुर काका हे कसे होते, महान असे एक ज्ञानी पुरुष होता. ज्या ज्या वेळेला युद्धामध्ये प्रसंग येत होता त्या त्या वेळेला भगवंत परमात्मा सुद्धा विदुरांची सल्ला मसलती करत होता की काका उद्या युद्धाचा प्रसंग दुसऱ्या दिवसाचा आहे, काय करायचं? आणि विदुर काकांनी भगवंताला सांगावं. आणि मग त्यावेळेला आता इथे काय झालंय की आता इथे राज्यकारभार चाललेला आहे, आता छोट्या नातवाला राज्यावर बसवायचा आहे. आणि हे विदुर काकांनी पाहिलं आणि मग विदुर काकांनी मला आता इथे जर आपण थांबलो तर विनाकारण आपण या राज्याच्या चौकटीत अडकू. आणि मग तिथून विदुर काका निघून गेलेले आहेत.
तो विचार मानला सकलांसी मग मूळ धाडिले रायासी विप्रा पाचारुनी या सभेशी सुमुहूर्तासी पाहिले राम.
आणि मग हे धर्मराजाचे जे शब्द आहे सर्व भावंडांना मान्य केलं. आणि मान्य झाल्यानंतर मग त्यांनी काय केलंय की मान्य झाल्यानंतर मग त्यांनी काय केलंय, सर्व आजूबाजूच्या राज्याच्या परिसराला काय आमंत्रण पाठवलं की उद्या आमच्याकडे परिषदेचा राज्याभिषेक आहे, अशा प्रकारे सर्वत्र आमंत्रण दिलेलं आहे.
तो येऊन मांडलिक राय अभिषेकला परीक्षिती पाहे राज्य दिदले धर्मराये अभिमन्यूच्या सुताशी राम.
आणि मग आता इथे हा सर्व पांडवांचा आमंत्रण मिळाल्यावर सर्व मांडलिक राजे म्हणजे आजूबाजूचे राजे, जसं आपण एखादा कार्य केल्यानंतर आपण कसं आमंत्रण करतो तर त्याप्रमाणे हा राज्याभिषेक होता. आणि मग त्यावेळेला सर्व मांडलिक राजे आले आणि मग इथे काय झालंय, अभिषेक अभिषेकेला म्हणजे याचा राजाचा काय केलाय, परीक्षितचा राज्याभिषेक केलाय. आणि राज्याभिषेक केल्यानंतर धर्मराजाने काय केलंय, हे राज्य कोणाच्या हातात दिलं, परीक्षितच्या हातात दिलं. आणि हा परीक्षित कोण, अभिमन्यूचा मुलगा.
निशाने रोवेले गाजती रणतुरे आणि दाने दिदले असते पारे. भोजन सारुने कसरे वस्त्रालंकारे गोजरविले.
आणि मग इथे काय झालंय की सर्वत्र आता हा परीक्षित राजा राजा झाल्याबरोबर आता निशाणे म्हणजे आपण कसा एखादा आपल्या गावात जर साप्ता असेल तर आपण काय करतो, पहिला गेटवर झेंडा लावतो आणि अशा प्रकारे सर्वत्र काय केलंय निशाण लावलेले आहेत आणि रणतुरे वाजवत आहेत.
राम.
आणि सर्वत्र काय केलंय आता राजाचा राज्याभिषेक झाला म्हणून सर्व गोरगरिबाला ऋषीजनांना दान दिली आणि अशा प्रकारे सर्वत्र म्हणजे सर्व प्रजेला भोजन वगैरे देऊन अपार असा आणि एक आणि वस्त्रांकर आणि सर्व सभेचे काय केले, सर्व सभेला काय केले गौरव केला. आपण सुद्धा कुठला कार्यक्रम झाला की आपण कसा श्रीफल नारळ देऊन आमच्या कार्यक्रमात आलात तुम्ही, आम म्हणजे आमचं कार्य पार पडलं मग आपण श्रीफल आणि नारळ देतो. आणि त्याप्रमाणे आलेले जे मांडलिक राजे होते त्यांचा सुद्धा ते काय केलाय सत्कार केला गेला.
धर्मरायाची आज्ञा घेऊन मांडलिक राजे गेले निघून. परीक्षिते राव म्हणून पोल प्रगटला महितळे.
आणि मग एवढं सर्व या सर्व राजांचा मान सन्मान झाल्यानंतर धर्म धर्मरायाची आज्ञा घेतली की राजे की तुमच्याकडे येऊन आमचा पाहुणचार चांगला झाला आणि त्याप्रमाणे सर्व मांडलिक राजे काय गेले निघून गेले आहेत.
राम.
आणि मग आता इथे परीक्षित राजा सर्वत्र काय झाला, आता या नगराचा राजा परीक्षित असा सर्वत्र घोष झाला.
मग धर्म म्हणे सहोदराशी आता तुम्ही करावे त्वरा. लोकांत सांगावे विचारा की तीर्था जातो म्हणून.
आणि मग इथे धर्मराजांनी काय केलं, सहोदरांना म्हणजे सर्व आपल्या भावंडांना सांगितलंय की आता तुम्ही आपल्याला आता पुढे जायचं आहे की तीर्थाला जायचं आहे आणि मग तीर्थ आता तुम्ही आता लगबग घाई करा आणि अशा प्रकारे सर्व आता घाई करा की आपल्याला तीर्थाला जायचं आहे.
राम.
तरी मंडळी आता इथे आपला परिस्थितीचा राज्याभिषेक झालेला आहे आणि तिथे आता आपण जरी आपण तोंडातून दोन शब्द काही चुकीचे गेले असतील तरी तुम्ही श्रोतेजन सुज्ञ आहात तर ते माफ करून घ्या आणि जे चांगलं आहे तेवढंच घ्या, जे जे वाईट असेल ते मला द्या. का मी शेवटला तुमचा मुलगाच आहे, तुमच्यापुढे मी का. आणि ते खरोखर वक्ते सदानंद दादा आहेत, विठोबा काका आहेत आणि रमेश गुरुजी आहेत, हे असे दीपक दादा आणि वाचक पण आधी वाचन एवढा सुंदर
वाचणारो चुकला तर सांगा, वाचणारो.
नामदेव दादा
आहे की काय बोलूनच तो नाही. तर त्याचे मला सर्वांची माफी मागून आता इथे ग्रंथ संपला जातोय.
म्हणा
पुंडलिक हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय कृष्ण
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल पार्वती पदे हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. गोपाल कृष्ण महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. श्री रामचंद्र महाराज की जय. बजरंग बली की जय. कैलासनाथ महाराज की जय. सब संतन की जय.
सदा सर्वदा योग तुझा
सर्वदा योग तुझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
कैलास राणा शिवचंद्र मौली, फणींद्र माता मुकुटे जळाली,
कारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
जय जय.